नमस्कार मैत्रिणींनो, मी Swati Khandare. प्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमार्फत आयोजित वक्तृत्व स्पर्धेमध्ये माझा विषय आहे स्वातंत्र्य आणि सुरक्षितता, आधुनिक स्त्रीसमोरील आव्हान. ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला, ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सावित्रीचा ज्योतिबा झाला, तो सावित्रीचा ज्योतिबा झाला. 28 फेब्रुवारी 1909ला कोपेनहेगन येथे जागतिक महिला परिषद भरवण्यात आली आणि सर्वप्रथम या महिला परिषदेमध्ये मागणी करण्यात आली की जागतिक महिला दिन साजरा करण्यात यावा. मग हे महिला दिन साजरा करण्याचं उद्दिष्ट काय होतं? महिलांना त्यांच्या हक्काची जाणीव करून देणं, महिलांना समाजामध्ये समान वागणूक मिळवणं आणि त्यांनी केलेल्या कामाची पावती त्यांना देणं. आणि याची दखल घेऊन संयुक्त राष्ट्रसंघाने 8 मार्च 1975ला 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून घोषित केला. मग आमची स्त्री शिकली, प्रगत झाली, तिने प्रत्येक क्षेत्रामध्ये पाऊल ठेवलं आणि ती यशस्वी झाली, पण ती स्वातंत्र्य झाली, पण ती सुरक्षित झाली का? या प्रश्नाचं उत्तर अजूनही अनुत्तरित आहे. आजही आपण समाजामध्ये जेव्हा महिलांवरील अत्याचार पाहतो त्यावेळेला मन कुठेतरी सुन्न होतं आणि समाजामध्ये कुठेतरी हे संस्कार कमी पडत आहेत, महिलांविषयी आदराची भावना निर्माण करण्याचे संस्कार कमी पडत आहेत असं आपल्याला वाटतं. आपण अशा महाराष्ट्रामध्ये राहतो ज्या महाराष्ट्राचं नेतृत्व म्हणजे जिच्या कुशीमध्ये या महाराष्ट्राचं नेतृत्व घडलं आणि वाढलं असं या विश्वातलं आदर्श मातृत्व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, की ज्यांनी शिवबावर असे संस्कार केले की परस्त्री असावी माते समान, परस्त्रीला आई मानावं, बहीण मानावं. ज्यावेळेला कल्याणच्या सुभेदाराची सून मावळ्यांनी शिवरायांना नजराणा म्हणून दिली त्यावेळेला शिवाजी बोलले, अशीच आमची आई असती रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो बदली शिवछत्रपती. आमची आई एवढी सुंदर असती तर आम्हीसुद्धा एवढे सुंदर झालो असतो. म्हणजे परस्त्रीला ज्यावेळेला शिवाजी महाराजांनी पाहिलं तर तिला आईच्या नजरेतून बघितलं. शिवाजी महाराजांच्या मृत्यूची बातमी जेव्हा औरंगजेबाला कळाली त्यावेळेला औरंगजेबा बोलला, या परवरदिगार हो सके तो जन्नत के दरवाजे खुले रखना, नारी की इज्जत करने वाला फरिश्ता आ रहा है. एवढा आत्मविश्वास शत्रूलाही ज्याच्या चारित्र्याविषयी असावा अशा शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये आपण राहतो, पण आजही आपल्या आया बहिणी या महाराष्ट्रामध्ये आपल्याला सुरक्षित बघायला मिळत नाही. मग शिवाजी महाराजांप्रमाणे चंद्रकोर काढली, शिवाजी महाराजांप्रमाणे दाढी वाढवली, किंवा शिवाजी महाराजांची भव्य मिरवणूक काढली म्हणजे आपण शिवरायांचे अनुयायी झालोत का, शिवरायांचे मावळे झालोत का? तर निश्चितच याचं उत्तर नाही असणार आहे. जर आपण आपल्या सानिध्यामध्ये येणारी एखादी स्त्री असेल, एखादी बहीण असेल, एखाद्याची मुलगी असेल, मैत्रीण असेल, तिला जर सुरक्षिततेची भावना निर्माण करू शकत नसू तर या शिवाजी महाराजांच्या आदरालाही अर्थ नाही असं माझं तरी म्हणणं आहे. आज प्रत्येक स्त्रिया क्षेत्रामध्ये स्त्रियांनी पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून प्रगती पथावर स्वतःचं नाव कोरलेलं आहे. म्हणजे जात्याच्या स्टेअरिंगपासून गाडीच्या स्टेअरिंगपर्यंत महिलांनी स्वतःच्या आत्मविश्वासाच्या जोरावर एक मानाचं स्थान या समाजामध्ये मिळवलेलं आहे. पण तरीही ती फक्त स्वातंत्र्यच झाली, सुरक्षित झाली नाही असं म्हणावंसं वाटतं. म्हणून शासनाने सुद्धा यावरती कठोर पावलं उचलणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या वेळेला एखादी स्त्री स्वतःला सुरक्षित मानेल त्यावेळेला या शिवरायांचं महाराष्ट्रामध्ये आपण राहत आहोत असं म्हणायला हरकत नाही. ती वार नाही तलवार आहे, समशेराची धार आहे. ती अबला नाही ती तर धगधगती अंगार आहे, ती तर धगधगती अंगार आहे. म्हणून या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये वावरत असताना आपल्याला समाजामध्ये, समाजाच्या मानसिकतेमध्ये बदल करून स्त्रियांविषयी आदराची भावना प्रत्येक पुरुषामध्ये, फक्त पुरुषामध्येच नव्हे तर प्रत्येक स्त्रियांमध्ये सुद्धा इतर स्त्रियांविषयी आदराची भावना निर्माण करणं गरजेचं आहे असं मला तरी वाटतं. म्हणून स्त्रियांनासुद्धा म्हणावंसं वाटेल की तू होऊ नको सीता त्या रामाची, लोक तुला अबला म्हणतील. तू होऊ नको द्रौपदी त्या पांडवांची, लोक तुला वैश्या म्हणतील. तू हो सावित्री त्या ज्योतिबाची, लोक तुला क्रांतीज्योती म्हणतील, लोक तुला क्रांतीज्योती म्हणतील. आणि उत्तरोत्तर स्त्रियांनी अशीच प्रगती करत राहू. या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिलांना शुभेच्छा आणि आपण सर्वांनी मिळून एक सुरक्षित महाराष्ट्र घडवूया असं या महिला दिनाच्या निमित्ताने एक प्रतिज्ञा करूया. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.